हिंगोली ग्रामस्वच्छता अभियानात विभागीय प्रथम क्रमांक मिळवलेल्या दाटेगाव येथे धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे यांनी दिली भेट. हिंगोली तालुक्यातील एक छोटंसं गाव दाटेगाव. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान अंतर्गत 5 ते 6 पुरस्कार प्राप्त केले असून राज्यस्तरावर सुद्धा या गावाने पुरस्कार प्राप्त केले आहेत. हे अभियान राबवत असताना ग्रामस्थांनी स्वतः एकत्र येऊन एकजुटीने शासनाच्या कोणत्याही योजनेचा हातभार न घेता तसेच कोणत्याही राजकीय पक्षाची वा नेत्याची मदत न घेता ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यांच्या एकजुटीने हे कार्य पार पाडले आहे. तसेच जिल्हा परिषद शाळेत लोकवर्गणीतून 2 शिक्षक नियुक्त करून ज्ञानदानाचे काम सुरळीत चालू केले आहे. अशा ऐतिहासिक गावात मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे यांनी भेट दिली व ग्रामस्थांना ग्राम स्वच्छतेसाठी प्रोत्साहित केले. यावेळी ग्रामसेवक UT Ade, Pramod Shelke, Vilas Shelke, जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक वर्ग व दाटेगाव येथील सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते.
नमस्कार, मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज 27 जानेवारी, कालचा 26 जानेवारी झाला, त्यानिमित्तानं मी या ठिकाणी विविध शाळेची व ग्रामपंचायतची भेट घेत आहे आणि त्यामध्ये हिंगोली तालुक्यातील दाटेगाव येथं या ठिकाणी आज सकाळी आम्ही आमचे मित्र विलास शेळके आणि प्रमोद शेळके या ठिकाणी ग्रामपंचायतची भेट घेतली. खरोखरच अतिशय सुंदर या ठिकाणी ग्रामसेवक आडेसाहेब म्हणून आहेत, त्या ठिकाणी त्यांचं सुंदर काम आहे. आम्ही पूर्ण गावाचा राऊंड घेतला. गावामध्ये शौच खड्डे, गट्टूचं काम, गावामध्ये नियोजन हे सगळं व्यवस्थित बघितल्याच्या नंतर एक जुनी म्हण आहे की गावाच्या सुरुवातीलाच शाळा आहे आणि जुनी म्हण अशी आहे की बाबा शेतीची दाराची कळा शेती सांगते, असं काहीतरी ते मनाप्रमाणे आम्ही एक शाळेची सुद्धा पाहणी केली. आमचे गुरुवर्य एलारे सर या ठिकाणी आहेत. शाळा बघितल्याच्या नंतर अतिशय आनंद वाटला, कारण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना एक 750-800 लोकसंख्येचं गाव असताना एवढं गाव स्वच्छ आणि सुंदर गाव आहे. तर मला या ठिकाणी असं मनाला खूपच प्रसन्नता वाटली किंवा असं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये नियोजन असायला पाहिजेत. त्याच पद्धतीनं या गावामध्ये जे शिक्षक आहेत, मी पहिला ते पाचव्या वर्गापर्यंत आम्ही त्या शाळेमध्ये भेट घेतली. तिसरीचे मुलं सुद्धा इंग्लिशमध्ये चांगल्या पद्धतीनं पुस्तक वाचतात आणि या ठिकाणी सरांचं खूप योगदान त्या मुलांना आहे आणि खरोखरच खूप या ठिकाणी आनंद वाटलेला आहे की या गावाला आडे साहेबासारखे आणि शिक्षक स्टाफ सुद्धा चांगला लाभलेला आहे. म्हणून मी सर्वांचे या ठिकाणी शब्द सुमनाने सर्वांचे मी स्वागत करतो.